नमस्कार मित्रांनो, इंद्रायणी नदीवरील कुंडमाळ हा पूल वाहून गेला, ढासळला आणि त्यामध्ये चाळीशीक लोक वाहून गेली, काही मृत झाली. ही बातमी वाचून ऐकून दुःख होतं. सोशल मीडियातून सध्या श्रद्धांजलीचा पाऊस पडतोय, परंतु या घटना माणसासाठी आणि माणूस म्हणून मिरवणाऱ्यांसाठी अत्यंत क्लेशदायक आहेत. मग तो अहमदाबादमधील विमान दुर्घटना असो, kedarnath मधील हेलिकॉप्टर दुर्घटना असो, अशा कितीतरी दुर्दैवी घटना रोज घडत आहेत, रोज समोर येत आहेत. तर या घटना नैसर्गिक अनपेक्षित आहेत असं वाटत नाही. त्याचं कारण आहे की यामध्ये माणसाचा हलगर्जीपणा हा कारणीभूत आहे. कारण का तर पुलं हे माणसांनीच निर्माण केलेले आहेत आणि ते जर एवढे निकृष्ट पद्धतीचे असतील तर ते पुरामध्ये वाहून जाणार, अशा दुर्घटना होणार. मग असे अपघात रेल्वेचे असो, एस टीचे असो, विमानाचे असो, तर त्यामध्ये आपण आपली भूमिका, आपलं कर्तव्य निभावण्यासाठी कमी पडतो आहेत, आपला प्रामाणिकपणा कमी पडतो आहे असं मला वाटतं. आणि मग आपण जर कमी पडत असू, आपल्याकडून जर एखादी चूक राहत असेल तर त्याचे परिणाम हे अनेकांना भोगावे लागतात, प्रसंगी जीवही जातात. आणि अशा घटनांची मालिका आता रोज सुरू आहे. म्हणून कधीकधी असं वाटतं की आपण माणूस म्हणून अशा घटनामध्ये श्रद्धांजली वाहावी किंवा नाही, किंवा श्रद्धांजली वाहण्याच्या योग्यतेचे आपण आहोत की नाही, हा देखील प्रश्न स्वतःच्याच मनामध्ये तयार होतो. त्याचं कारण असं आहे, या सर्व बाबीवर लक्ष ठेवण्यासाठी, माणसाच्या हितासाठी, देशाच्या राज्याच्या हितासाठी, रक्षणासाठी आपल्या देशामध्ये एक व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेचं नाव आहे सत्ता, राजकारण, जे की लोकशाही मार्गाने आपण निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीमार्फत राबवलं जातं. परंतु तुम्ही जर आज पाहिलं तर हे राजकारणी, हे सत्ताधारी हे सगळे चोर झालेले आहेत आणि या चोऱ्या एवढ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत की त्यामध्ये प्रामाणिकपणा राहिलेला नाही. जिकडे तिकडे भ्रष्टाचार हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आणि त्याचे परिणाम असे आहेत की हे सगळे निकृष्ट कामं सध्या होत आहेत.
सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. अनेक शहरामध्ये नद्यांचे नाले झाले आहेत, नाल्यांच्या नद्या झालेल्या आहेत. शहरातलं पाणी गुडघाभर, गुडघ्याच्या वर, कमरेच्या वर साचलेलं पाहायला मिळतं. आणि मग अशा जर गटार गंगेमध्ये आपण न्हात असू, वाहत असू आणि प्रसंगी आपले जीव जात असेल तर मग दोष कोणाला द्यायचा? खरे दोषी तर आपणच आहेत, कारण अशा लोकांना आपण निवडून दिलेलं आहे, अशा लोकांच्या हातात आपण सत्ता दिलेली आहे. यामध्ये मी कोणाला दोष देत नाही, मी कोणावर टीकाही करीत नाही, परंतु यामध्ये प्रामाणिकच नेता, प्रामाणिक सत्ताधारी, प्रामाणिक पक्ष कोणता आहे तो दाखवा. कारण सत्तेत येणारा प्रत्येकजण इथे चोऱ्याच करायला येतो. असं म्हणतात की not success without crime, म्हणजे गुन्हा करणाराच यशस्वी होतो आणि ज्यांनी गुन्हाच केला नाही तो यशस यशस्वी होऊ शकत नाही, ही सध्याची परिस्थिती आहे. म्हणून जे मोठमोठाले नेते आपल्याला दिसतात, मोठमोठाले सत्ताधारी आपल्याला या ठिकाणी दिसतात, ते काही धुतल्या तांदळाचे नाहीत किंवा ते सज्जन साधू संतांचे चेहरे नाहीत, कारण त्यांनी असे गुन्हे केले आहेत, कुठे ना कुठे त्यांनी चोऱ्या लबाड्या केलेल्या आहेत आणि ते अशांचेच सरदार आहेत, म्हणून ते तिथपर्यंत पोचलेले आहेत आणि आज सगळ्यात मोठ्या भ्रष्टाचारी यंत्रणेचे महामेरू ते ठरलेले आहेत. म्हणून त्या पदावरती, म्हणून त्या सत्तेच्या केंद्रस्थानी आज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून त्यांची सत्ता मान्य करणारे आणि त्यांना तिथपर्यंत पोहोचविणारे आपणच आहोत, म्हणून आप खरे दोषी आपण आहेत. मग अशा घटना घडत असतील, मग असे रोज शेकडो लोकांचे जीव जात असतील, मग त्यामध्ये आज आपल्याला आनंद वाटतो की आपला नेता, आपला पक्ष, आपला आपल्या विचाराची माणसं सत्तेत आहेत, परंतु ते खरं आपल्या विचाराचे कधीच नाहीत. कारण सध्या ना की वेगवेगळ्या विचारधारा ज्या आहेत, ज्या की एकमेकाच्या विरोधक आहेत, एकमेकांना शत्रू समजतात, अशा विचारधारेंचे डोंग घेऊन, अशा विचारधारेंची पांघरुणं लिहून ही सगळी चोर एकच आहेत आणि ते एकाच ध्येयासाठी तिथे बसलेले आहेत, ते म्हणजे संपत्ती कमवण्यासाठी, भ्रष्टाचारातून अफाट माया जमवण्यासाठी तिथे बसलेले आहेत. आणि त्यांना आपण आपले मानतो, कारण ते आपले कधीच नाहीत. कारण ज्या विचारधारेचं नाव घेऊन ते त्या त्या ठिकाणी जे बसलेले आहेत त्या विचारधारेच्या लोकांना किमान त्यांनी सुधारलं पाहिजे, किमान त्या विचारधारा मान मानणाऱ्या माणसांसाठी त्यांनी काम केलं पाहिजे, किमान त्या विचारधारेसाठी त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणा सिद्ध केला पाहिजे. परंतु असं होतं का?
तर अजिबात होत नाही. कारण ते त्या विचारधारेच्या गोंडस नावाखाली फक्त ते त्यांचा स्वार्थ साधून, त्यांचा मतलब साधून घेण्यासाठी तिथे बसलेले आहेत. म्हणून त्यांना आपलं मानणं हीच मोठी आपली चूक आहे. आणि म्हणून मी वारंवार सांगतोय की ज्या काही रोज वेगवेगळ्या कारणाने माणसाचे जीव जात आहेत त्या प्रत्येक जीवाच्या हत्येचे कारणीभूत ते नसून आपण आहोत. कारण आपल्या डोक्यामध्ये प्रकाशच पडायला तयार नाही. म्हणजे आपण नुसते गुलाम नाही, महागुलाम, गुलामांचे महामेरू इतके नालायक आपण आहोत. कारण ती चूक वारंवार करतोय आपण. मग आपल्याला लोकशाही देऊन, आपल्याला लोकशाहीचे हक्क मिळून उपयोग काय, की जिथं आपण व्यक्तिनिष्ठ होतोय, आपण जिथं पक्षनिष्ठ होतोय, परंतु प्रामाणिक, निस्वार्थी, त्यागी माणसांचं महानत्व आपल्याला मान्य होत नसेल तर आपण त्या लायकीतही बसत नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हटलो की ज्या काही रोज वेगवेगळ्या घटना कानावर येतात त्या घटनेमध्ये जे लोक मृत्यू पावतात, दुर्दैवाने त्यांचे जीव जातात, त्यांना श्रद्धांजली वाहण्याच्या योग्यतेचे आपण आहोत का, हा खरा प्रश्न आहे. गावापासून दिल्लीपर्यंत सगळ्या चोरांच्या हाती आपण सत्ता दिलेली आहे. आणि आज आज तर वातावरण असं आहे की प्रामाणिक माणूस राजकारणामध्ये टिकू शकत नाही. प्रामाणिक माणसाला इथली लोकं पुढे येऊच देऊ शकत नाही. म्हणून अनेकदा विचार असा येतो की लोकांसाठी आपण हळहळ करणं, त्यांचे जीव जात असताना आपण तळमळीनं कासावीस होणं हे सगळं व्यर्थ आहे. कारण ही लोकं त्यांच्या कर्माचीच फळं भोगतायत असं कधी कधी वाटतं. आणि मग अशा अशा निरर्थक लोकांसाठी, अशा मूर्ख लोकांसाठी आपण आपला वेळ, आपला जीव का म्हणून कासावीस करून घ्यायचा, का म्हणून दुःखाचे क्षण आपण आपल्या मानसिकतेवर बिंबवून घ्यायचे, हाही प्रश्न मनामध्ये येतो. कारण ज्या लोकांनी स्वतः दुःख पदरामध्ये घेतलेले आहेत, ज्या लोकांनी दुसऱ्यांना मोठं करण्यासाठी आपल्या जीवांची बळी दिलेली आहे, कारण हे ज्या घटना आहेत ना, हा त्या प्रत्येक माणसाचा त्याग आहे. कारण त्यांच्या भ्रष्टाचाराचे हे बळी आहेत. कारण त्यांनी केलेल्या चोऱ्यातून यांना गमवावे लागलेले जीव आहेत. त्याच्यामुळं कोणाला कोणाला तरी पुढे नेण्यासाठी, कोणाला च्या पदरामध्ये यश देण्यासाठी किंवा एखाद्या चोराच्या हाती सत्ता देण्यासाठी अशा सामान्य माणसाचा जीव जातोय, हा हे खूप मोठं बलिदान आहे. आणि मग ह्या बलिदानाला आपण चांगलं म्हणतो म्हणायचं का? विचार करा. कारण अज्ञानातून का होईना आपले जीव जात आहेत म्हणजे बलिदान जात आहेत. मग अशा लोकांसाठी आपण काय करावं? चांगल्या ध्येयासाठी, चांगल्या कार्यासाठी असे जर जीव गेले असते तर आपण त्यांना शहीद म्हटलो असतो, आपण त्यांच्यासाठी स्मारकं बांधली असती, आपण त्यांच्यासाठी शोकसभा घेतल्या असत्या.
परंतु हे ज्या सामान्य लोक आहेत त्यांचे हकनाक जे जीव जात आहेत, तर ते जीव आपण निवडलेल्या चुकीच्या माणसांच्या चुकीच्या कार्यामुळं आणि भ्रष्ट कार्यामुळं जात आहेत, हे आपण मान्य करायलाच हवं. आणि म्हणून आज जी काही समाजामध्ये, आज काही आज जी काही राज्यामध्ये, देशामध्ये जे गोरगरिबांच्या, सामान्यांच्या, मध्यमवर्गीयांच्या पदराशी आणि त्यांच्या नशिबी जे काही वाईट भोगायला येतं आहे ते आपलं कर्म दारिद्र्य आहे, ते आपल्या कर्माचे भोग आहेत, हे मान्यच करावं लागेल. कारण आपण ही सगळी व्यवस्था उभी केलेली आहे आणि ती व्यवस्था संपविण्याचं धाडस आपल्यामध्ये आज राहिलेलं नाही आणि ते आपण संपवू शकत नाही. एवढी मोठी ताकद, एवढी मोठी सत्ता आपण उभी केलेली आहे आणि ती संपविण्याची आज आपली कुवत राहिलेली नाही आणि आपण ती संपवू शकत नाही. अशा परिस्थितीला आपण आज कारणीभूत आहोत. मित्रांनो, कधीकधी वाटतं की हा संवाद, हा व्हिडिओ हे नको वाटतं आणि हे मतं मांडणंही नको वाटतं. कोणासाठी मांडायचे, का मांडायचे, त्यातून फलित काय, त्यातून लोक जागे होणार का? अनेकांना याच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. आपला जीव जरी गेला तरी आपण कोणालाच आज दोष देऊ शकत नाही. एव एवढे कर्मदरिद्री आपण झालेलो आहोत. असो, या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.